नमस्कार. छंद छंद आपण जर पाहिला तर विविध लोकांचे विविध आणि जेवढे लोक बदललेत तेवढ्या लोकांचे विविध छंद असतात. अशातच एक असेच छंदांच्यामध्ये ज्यांनी आपला नोकरीही सांभाळली आणि छंदही सांभाळला. 30,000 वृत्तपत्राचे कात्रणं कापून सुसज्ज फायली निर्माण करणाऱ्या व्यक्तीची ही गोष्ट. 30,000 वृत्तपत्रातील कात्रणं कापून सुसज्ज फाईल निर्माण करणाऱ्या व्यक्तिमत्व म्हणजे अशोकराव पाटील यांच्या संदर्भात आज सहारा समाचारनी आढावा घेतला आहे. 30,000 फायली वृत्तपत्रातील कात्रणं कापत सुसज्ज फायली निर्माण करणाऱ्या व्यक्तिमत्व असणारे अशोकराव पाटील यांच्या संदर्भात आज सहारा समाचारने आढावा घेतला. अशोकराव पाटील हे अचलपूर तालुक्यातील पथ्रोट येथील रहिवासी असून ते शासकीय नोकरीत इलेक्शन विभागामध्ये नोकरीवर होते. लहानपणापासूनच त्यांना वृत्तपत्र वाचन व महत्त्वाचे व्यक्तीच्या संदर्भातील बातमी प्रकाशित झाल्यावर ती बातमीचे कात्रण कापून ते एका फाईलमध्ये संग्रहित करून ठेवण्यास व असा त्यांचा छंद असल्याने त्यांनी जवळपास 30,000 जुन्या आठवणींचा साठा करून ठेवला आहे. या जुन्या आठवणींना उजाळा त्यांच्या एका बंद खोलीत आपल्याला पाहायला मिळतो. अनेकजण आपल्या वेगवेगळ्या आवडीच्या शब्दांमध्ये जीवन जगत आहे, परंतु अशोकराव पाटील शासकीय नोकरीत असताना सुद्धा त्यांनी आपल्या आवडीनुसार त्यांनी पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्या आणीबाणीच्या काळातील बातम्या, तर पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळातील बातम्या, तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, चंद्रयान 3, पंतप्रधान मनमोहन सिंग, माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या सर्व महत्त्वाच्या बातम्या कात्रण करून त्यांनी आपल्या फाईलमध्ये संग्रहित करून ठेवल्या आहेत. आज आपण वृत्तपत्र वाचत असाल तर आपल्याला 2 दिवसा अगोदरची देखील बातमी कात्रणसुद्धा मिळत नाही, परंतु अशोकराव पाटील यांच्या एका आवडीमुळे, एका छंद जोपासण्यामुळे त्यांनी तब्बल 30,000 वृत्तपत्रांची विविध पातळीवर कात्रणं करून ते विविध फायलींमध्ये संग्रहित करून ठेवले आणि त्याचा एक संग्रहच निर्माण केला. बघितलं तर आपण त्यांना कोरोना काळापर्यंतचा सर्व जुन्या म्हणजे जुन्या गोष्टींचा आढावा या सर्व फायलीमध्ये आपल्याला आढळतो. अशा व्यक्तिमत्व असणारे अशोकराव पाटील यांनी सहारा समाचारला थेट मुलाखत दिली आहे. बघूया सहारा समाचारचा पुढील आढावा. आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी घेतला आहे संपूर्ण आढावा.
त्यांना वेगवेगळे छंद राहतो आणि अनेकांचे वेगवेगळे छंद आणि कोणाचा छंद कसा, अशातूनच आपण अशा एका व्यक्तीची मुलाखत घेणार आहे आणि त्यांचा छंद म्हणजे आज संग्रहालय त्यांनी तयार केलेलं आहे आणि स्वतः आज जुने वृत्तपत्र आणि जुने वृत्तपत्रातील महत्त्वाच्या व्यक्तींचे कात्रण कापून त्यांना सुशोभित करून चांगलं सजावट करून सांभाळणे आणि स्वतःच काही असे लेखक हे मांडलेले आहेत त्यांनी आणि अनेकांना अनेकांना विषयावर PhD मिळाले आहे आणि अशाच व्यक्तीची मुलाखत घेण्यासाठी आपण मधुबन का या ठिकाणी आलेलो आहोत आणि परतवाडा येथील एक भाग आहे आणि जे व्यक्ती आहेत ते अशोकराव पाटील हे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांनी इरिगेशनमध्ये नोकरी केलेली आहे. आज रिटायर झाले, मात्र त्यांचा छंद अजूनपर्यंत सुटलेला नाही आणि आजही त्या छंदाच्यामुळं आपण आज त्यांची घरी मुलाखत घेण्यासाठी इथे आलेलो आहोत. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहे आणि संपूर्ण विषयाची माहिती आपण जाणून घेणार आहे. आपण बघतो आहोत यांच्या संग्रहाला प्रत्येक एका एका बक्षामध्ये खूप मोठे जे कात्रणे जे हे बनवलेले आहेत आणि त्यांच्यावर वेगवेगळे आहेत, जसं क्षितिज उकांस आणि त्यांचं नावसुद्धा आहे अशोक तुकारामजी पाटील तुळशीरामजी यांचा वृत्तपत्र कात्रण संग्रह. आपण बघतो आहोत की अनेक फाईल यांनी तयार केलेल्या आहेत. याच्यामध्ये मराठा आरक्षण आहे, मराठा आरक्षणानंतर OBC आरक्षण आहे, त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्य विधिमंडळ विशेष अधिवेशन 2024चा मराठ्यांना 10% आरक्षण, चंद्रयान 3 इस्रो हे सुद्धा त्यांची फाईल तयार केलेली आहे. राजकीय Britain Rishi Sunak Liz Truss, Aditya ISRO चंद्रावर भरारी, जुन्या संसद भवन इमारतीस निरोप आणि नवीन संसद भवनात प्रवेश, अशा अनेक संग्रह त्यांनी तयार करून ठेवलेला आहे. सुसज्ज अशी एक फाईल निर्माण केली. आजही न्यायमूर्ती भूषण गवई व मुख्य न्यायाधीश यांचे अभिनंदनचं ते माननीय रासू गवईजी राज्यपाल यांचे सुद्धा संग्रह त्यांच्या याच्यावर तयार केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन. त्या कल्पनेतून त्यांनी असा संग्रह केला की आज धकाधकीच्या जीवनामध्ये जर आपल्याला कालचा पेपर जर वाचायचा असेल तर तो आपल्याला पाहायला मिळत नाही. मात्र यांनी असा संग्रह तयार केलेला आहे की ज्यावेळेस इंदिरा गांधी होती त्यांच्या काळातलेही संग्रह आहे त्यांच्याकडे आणि आणीबाणी लागलेली होती त्याच्या कात्रणासुद्धा आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्यानंतर मनमोहन सिंगच्या श्रद्धांजलीच्याही कात्रणा तयार केलेल्या आहेत. अनेक अशा महान जसे अटलजी वाजपेयी हे प्रधानमंत्री होते त्यावेळेसही त्यांनी महत्त्वाच्या विषयावर अनेक कात्रणा कापून एक आपला संग्रह तयार केलेला आहे. प्रमोद महाजनजी असे अनेक मान्यवर आहेत की त्यांचे जुने जे कात्रणात त्या कात्रणा तयार करून त्यांनी एक सुसज्ज अशी फाईल तयार केलेली आहे. जसं एखादी प्रदर्शनी लागली तर यामध्ये अनेकांच्या त्यांच्या विषयावर एक कुठेतरी उजाळा होईल. मात्र आज त्यांनी इतके मोठं वेळ देऊन आणि नोकरी करून त्याच्यानंतर त्यांचा छंद आणि या छंद जोपासत असताना इतकं मोठं तयार करणे आणि आज आपल्याला जर कुठल्याही एखाद्या महत्त्वाच्या व्यक्तीची माहिती लागत असेल आणि त्यांचा त्यावेळेचा पेपर जर लागत असेल तर ते यांच्यापाशी सहज उपलब्ध होईल. अशा व्यक्तीशी आपण थेट संवाद साधणार आहे आणि आपल्यासोबत अशोकराव पाटील यांच्याशी आपण बातचीत करणार आहे. काय सांगाल काका, ह्या छंद कसा आपण नोकरी करतो आणि नोकरी करतानंतर ह्या छंद आपण कसा जोपासला?
छंद असा जोपासला की सुरुवातीला नुसतं पेपर वाचण्याची आवड होती. पेपर वाचण्याच्या आवडीमधूनच मग काही गोष्टी, काही महत्त्वाच्या गोष्टी त्याच्यामध्ये दिसत होत्या. काही छान छान चित्र यायचे पेपरमध्ये. मग ते चित्र आपल्याकडे कात्रण म्हणून असावे किंवा एखादी माहिती कात्रण म्हणून असावी, अशा याच्यामधून काही काही गोष्टी कापून ठेवता ठेवता मग काय झालं की ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, याचा मग तो संग्रह करायला लागलो मी. आणि एकाच विषयाचे मग आता फुलं फुलं करता करता अनेक विषयाचे असे फुलं निर्माण झाले. चिखलदऱ्याचे पेपरमध्ये फोटो येतात, सौंदर्य येते चिखलदऱ्याचं, त्याचे एक दोन करता करता मग संग्रह वाढत गेला. मग चिखलदऱ्याचं एक स्वतंत्रपणे एक फाईल निर्माण केलं आणि त्याच्यामध्ये मग चिखलदऱ्याचे तर आपल्याकडे आता जवळपास चिखलदऱ्याच्या सौंदर्याविषयी जर विचार केला तर 200-300 फोटो ते चिखलदऱ्याचेच सापडतील. मध्ये आपण प्रदर्शनी एखादी लावली तर <clears throat> एखाद्या खोलीमध्ये आपण नुसतं चिखलदरा उभा करू शकतो. मग असे विषय वाढत गेले, वेगवेगळे विषय निर्माण केले गेले, काही गोष्टी कल्पनेतून निर्माण केल्या मी. मग आता मोठमोठे लोक निधन पावल्यानंतर मग त्यांची काहीतरी आपल्याकडे माहिती असावी किंवा त्याचं स्मरण व्हावं लोकांना. 10-20 वर्षानंतर कुठल्याही गोष्टीचं त्याचं महत्त्व अजून वाढते, जशी जशी गोष्ट जुनी होते. तर त्या दृष्टिकोनातून मग श्रद्धांजली नावाचा एक विषय निर्माण केला. मग त्याच्यामध्ये मोठमोठे अटल बिहारी वाजपेयी असतील, मग प्रमोद महाजनजी असतील, मनमोहन सिंगजी असतील, असे मोठे काही, त्याच्यानंतर मारुती चिंतमपल्ली आहे, जयंत नारळीकर आहेत, असे खूप लोक जे त्यांचे निधन झाले तर त्यांचे त्या दिवसचे पेपर मी एका फाईलमध्ये लावून त्याचं स्वतंत्र वेगवेगळं फाईल करून श्रद्धांजली या नावानं त्या फाईल्स तयार केलेल्या आहेत. मग पशु पक्षी, पर्यावरण, पर्यटन, अनेक विषय असे ते हाताळलेले आहेत आणि स्वतंत्र वेगवेगळ्या फाईल निर्माण केलेल्या आहेत. मराठ्याचं आरक्षण असेल, मराठ्याचं आरक्षणचे आता मोठे मोठे मोर्चे निघाले होते, त्या मोर्चाचे सर्व पूर्ण मोर्चाची माहिती आपल्याकडे उपलब्ध राहील. मग कोरोना काळ झाला, कोरोनाच्या काळामधले फाईल निर्माण केले. अण्णा हजारेंचं आंदोलन असेल, भूकंप झाले असतील देशामध्ये किंवा जगामध्ये जेवढे काही भूकंप झाले, किल्लारीचा भूकंप असेल, 30 वर्षाच्या अगोदरचा भूकंप, नुसतं एक भूकंपाच्याच फाईल आपल्याकडे आहेत भरपूर साऱ्या. असे अनेक विषय आपण जवळजवळ आता माझ्याकडे 500 विषय माझ्याकडे आहेत आणि 500 विषयाच्या अंतर्गत आपल्याकडे जवळपास 30,000च्या वर कात्रणं आपल्याकडे जमा झाले.
30,000 कात्रण तयार करणे आणि इतके आपण फक्त हे बक्षे तयार करून ठेवलेले आहेत आपल्या घरा, आपण आता याच्यात राहतो आणि घरातील एक खोली तुम्ही संग्रहासाठी निर्माण करून ठेवली.
हो, त्याच्यासाठी कसं झालं की ते <clears throat> मग आता विषय वाढत गेले, फाईल वाढल्या, फाईल वाढल्यानंतर मग त्याचं संकलन कसं करायचं, कुठल्या पद्धतीनं करायचं, त्याचा आता नोकरीमधलाही थोडासा सराव होता, अनुभव होता, हँडरायटिंग चांगलं होतं, त्याच्यामुळं त्याचा फायदा घेऊन मग मी कसं फाईल केल्यानंतर त्याच्यावर नाव टाकणे, लेटरिंग टाकणे, मग फाईल कशा करायच्या, त्या सापडल्या पाहिजे, दिसल्या पाहिजे, कुठलंही कात्रण आपल्याला मिळालं पाहिजे वेळेवर. मग त्याच्याकरता मी प्रत्येक हे जे कटिंग करतो ते कटिंगवर सुरुवातीला अगदी नाव टाकणे, पेपरचं नाव टाकणे, दिनांक टाकणे हे काम चालते. त्याच्यानंतर मग त्याचं फायलिंग होते, फायलिंग नाव टाकल्या जाते, मग फाईलला नंबर दिले, म्हणजे एक रजिस्टर केलं, त्याच्यामध्ये रजिस्ट्रेशन होते माझ्या प्रत्येक विषयाचं, त्याचं रजिस्ट्रेशन करून तो नंबर त्या फाईलवर टाकला जातो, पेजिंग केल्या जाते आणि प्रत्येक पेजवर सुद्धा त्या फाईल. आणि त्याच्यानंतर बॉक्स आहेत माझ्याकडे जवळपास 15 बॉक्स आहे. त्या 15 बॉक्समध्ये माझ्याकडे एका एका बॉक्समध्ये जवळजवळ 30-40 30-40 फाईल आहे. मग त्या कोणत्या बॉक्समध्ये कोणत्या फाईल आहेत तर त्या फाईलवर बॉक्स नंबर टाकला जातो. त्याच्यामुळं कधी कुठलंही एखादं कात्रण लागलं किंवा कुठलं फाईल लागलं तर आपल्याला रजिस्टरमध्ये बघता येते की हे फाईल कोणत्या बॉक्समध्ये आहे. मग त्या बॉक्समध्ये जायचं, ते फाईल त्या नंबरचं फाईल काढायचं. अशा रीतीनं सुटसुटीतपणा एक प्रकारचं ग्रंथालय निर्माण झालेलं आहे. आणि ते आवड असली, आवड आणि जिद्द चिकाटी या भरोशावर हे सर्व निर्माण झालेलं आहे.
आपण चंद्रयान, त्याच्यानंतर आपण मराठा क्रांती, खगोलशास्त्र हे सर्व तयार करत असताना इतकं मोठी वेळ देणे हे महत्त्वाचा विषय आहे की आपण शासकीय नोकरी केली आणि शासकीय नोकरीमध्ये आपण बघतो की कर्मचाऱ्यांना किती त्रास होतो, त्याच्यासाठी तुम्ही वेळ काढून इतकं मोठं तयार करणं आहे.
हो, नोकरी म्हणजे नोकरीसुद्धा माझी काही सहज सोपी नव्हती नोकरीमध्ये, कारण महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभागामध्ये चंद्रभागा प्रकल्पामध्ये मी लागलो 1983मध्ये. धरणाची अगदी सुरुवात झालेली होती आणि हे प्रोजेक्टिव्ह स्कीम असतात, शहानूर असेल, चंद्रभागा असेल, प्रोजेक्टिव्ह स्कीम असल्यामुळं 5 वर्षात झालं पाहिजे, त्याच्यामुळं कामाचा खूप व्याप असतो आणि माझ्याकडे भरपूर कामाचा व्याप होता. त्याच्यामुळं त्या कामाचा व्याप असतानाही एखाद्या गोष्टीची आपल्याला जर आवड असेल तर आपण बरंच करू शकतो, मग त्याच्यासाठी वेळही निघते. मी काय करायचं, सकाळी म्हणजे बिलकुल 6ला उठायचं, 6ला उठल्यानंतर 8 वाजेपर्यंत 2 तास या विषयाला वेळ द्यायचो. संध्याकाळी घरी आल्यानंतर रात्रीला 8 ते 10पर्यंत 2 तास वेळ द्यायचा. असं करत थोडं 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 असं, आणि रविवारच्या दिवशी म्हणजे 5-5 6-6 तास एक प्रकारची समाधी लागत होती आणि त्याच्याशिवाय ह्या गोष्टी होतच नाही कुठल्याही प्रकारे.
आपण बघतो आहोत की शासकीय विभाग जे आहेत, नजूल कार्यालय आहे, भूमी अभिलेख कार्यालय आहेत, इतके जुने कागद आहेत की ते कागद आज पूर्णशः फाटलेला आपल्याला पाहायला मिळतो. मात्र तुम्ही इतकं एकूण म्हणजे आणीबाणीपासून जे कागद निर्माण तयार केले आणि सर्व याचे सुटसुटीत अव्यवस्थित, यालाही काय सांगाल तुम्ही?
कुठल्याही गोष्टीची कसं आहे, आवड असल्याशिवाय कुठलीच गोष्ट होत नाही. आवड पाहिजे, त्याच्यानंतर आपल्या कल्पना पाहिजे, आपल्या कल्पनाशक्तीनुसार आपण काही बऱ्याच गोष्टी करू शकतो. त्याच्यामुळं कसं होतं की मला ड्रॉइंगचीही आवड होती, त्याच्यामुळं स्वच्छता, टापटीप, त्याच्यामुळं ते फाईल निर्माण करणे, कव्हर करणे, कव्हरिंग केल्यानंतर ते खराब जरी झालं मला स्वतःच चालत नाही. अक्षरामध्ये पत्र लिहित असताना स्वच्छता आणि नीटनेटकेपणा पाहिजे. एक अक्षर जरी चुकत असेल तर मी तो कागद फाडून टाकल आणि नवीन तीच सवय मला लागली होती, याही कामामध्ये तीच सवय लागली आणि त्याच्यामुळं माझ्या कामामध्ये तुम्हाला स्वच्छता आणि टापटीप दिसल.
30 वर्ष म्हणजे जवळपास 30,000 कात्रणांचा संग्रह तयार केला. यासाठी परिवारातील लोक आपण जो वेळ आपण गमावतो त्या वेळेसाठी तुम्हाला परिवारामध्ये थोडासा संघर्ष करावा लागेल हे का?
नाही, परिवारात मदत तर मी कोणाची घेतली नाही, मी स्वतःचे करत असतो आणि काळजीनं करतो. माझं सर्व साहित्य कटिंगचं कुठेही कचरा घरात दिसत नाही. माझं काम झालं की मी जिथल्या तिथं माझी कैची असेल, कागद असेल, हे सर्व वस्तू जिथल्या तिथं ठेवतो. घरातल्या लोकांनाही त्रास होत नाही. पण घरातल्या लोकांनी मला सहकार्य एवढंच की कुठे एक विरोध कोणी केला नाही आणि ठीक आहे बुवा, घरचे लोक करतायत तर निश्चित चांगलंच करतायत, काहीतरी याचं कुठंतरी फलित मिळेल अशी त्यांचीही धारणा होती. आणि माझी तीच धारणा आहे की आता हे सर्व झाल्यानंतर खूप विस्तृत झालं, मोठं झालं, हे कुठंतरी मांडण्यासारखं आहे, कुठंतरी शालेय विद्यार्थ्यांपर्यंत ते जे गेलं तर ते विद्यार्थ्यांमध्ये, कारण छंद अशी गोष्ट आहे, छंद हा प्रत्येकाला असलाच पाहिजे. विद्यार्थी असो कुठला माणूस, छंदामुळं बरंचसं आपलं मन रमते, त्याच्यानंतर आनंद निर्माण होतो. आणि ते काम करत असताना एखादा आता असं एक संग्रही निर्माण झाला गंमत गंमत करता करता, तर अशा बऱ्याच गोष्टी होतात. म्हणून छंद असावा जरूर.
आपण दाखवला या छंदातून आपण बघतो आहोत की कुठल्या कुठल्या विषयावर PhD करत राहते शासन आणि इतकं मोठं छंद आहे तुम्हाला. आणि इतकं आज आपण पाहतो आहोत की ते 30,000 कात्रणीचा तुम्ही संग्रह तयार केला. त्याच्यानंतर आपण बघतो की आता जे काय सांगितलं तुम जर्मनीमध्ये तमाशावर PhD झालेली आहे.
हो, एक आता माझा विषय वाढत गेला, वाढल्यानंतर जवळजवळ 100-500 विषय माझ्याकडे आहेत आणि 30,000 कात्रणं आहेत. तर एवढा मोठा विषय झाल्यानंतर आणि सिस्टमॅटिक सर्व मांडणी केलेली आहे. फाईल अगदी तुम्हाला 30 वर्षाच्या अगोदरची विषयाचं फाईल अगदी तुम्हाला काटेकोरपणे पद्धतशीर दिसल. तर एवढं सर्व केल्यानंतर आणि मेहनतीनं केलेलं आहे सर्व, त्याच्यावर नंबर, प्रत्येक गोष्टीवर पेजवर नंबर, फाईलला नंबर, सर्व व्यवस्थितपणा केलेला आहे. तर मग असं केलं असताना कधी कधी माझ्याच वाचनामधून जात होतं की जर्मनीमध्ये एका महिलेने सर्कसवर PhD केली, एका ठिकाणी एका महिलेनं फुलांचा बगीच्यावर PhD केली. मग असं कल्पना मनामध्ये माझ्या डोक्यामध्ये येते की बा आपण एवढ्या मोठ्या गोष्ट 30 वर्षापासून एक गोष्ट करत आलो, एवढं मोठं आता हे वृत्तपत्र जगतासाठी एक अतिशय चांगली गोष्ट आहे, त्याच्यानंतर वाचन संस्कृती वाढण्याच्या दृष्टिकोनातून चांगली गोष्ट आहे. तर याच्यावर कदाचित PhD का होऊ नये, होते की नाही मला माहीत नाही, माझा अभ्यास नाही, पण होते की नाही होत तर या दृष्टिकोनातून काही प्राध्यापक असतील, शाळा असतील, कॉलेजेस असतील, या लोकांपर्यंत जाणे, पोहोचणे हे महत्त्वाचं आहे. आणि त्याच्याकरता जर पत्रकार लोक असतील यांनी सहकार्य केलं तर खूप चांगलं होईल.
म्हणजे कुठेतरी आपल्या मनामध्ये खंत वाटते की इतक्या मोठ्या चांगल्या विषयावर PhD व्हायला पाहिजे, पण शासनाचं लक्ष नाही आहे.
हा, कुठं कसं आहे, कुठलीही गोष्ट आता कसं आहे की मांडल्याशिवाय, त्याला प्रसिद्धी मिळाल्याशिवाय त्या गोष्टी होतच नाही. त्या पोहोचवण्यासाठी असं कसं आहे, आता मी स्वतः एकटा तर काही करू शकत नाही, परंतु काही सामाजिक संस्था असतील, आता तुम्ही पत्रकार लोक आणि विशेष म्हणजे हा पत्रकारितेचा विषय असल्यामुळं तुमच्या माध्यमातून हा जितका जास्तीत जास्त शासकीय अधिकाऱ्यांपर्यंत, शासकीय कार्यालयांपर्यंत आणि महाविद्यालयांपर्यंत जर पोहोचला किंवा एखादी प्रदर्शनी कुठं कॉलेजमध्ये वगैरे लावल्या गेली, हे विषय जर पोहोचला तर त्या विषयावर चर्चा होतील आणि त्या विषयाला कुठंतरी मलाही कुठंतरी काहीतरी न्याय भेटेल असं वाटते.
आपण बघतो आहोत की यांनी इतकं मोठा विषय आणि सुटसुटीत कमी वेळात त्यांनीच मांडलेला आहे. आणि आपण जर वृत्तपत्र क्षेत्राशी आपण जर निगडीत विषय केला तर वृत्तपत्रामध्ये रोज प्रकाशित बातम्या होतात आणि एक वर्षा अगोदरचं जर आपण ती फाईल आपल्याला आवश्यकता वाटली, जर पत्रकाराला सुद्धा आवश्यकता वाटली तर तो पेपर आपल्याला त्या दिवसचा मिळत नाही. मात्र जवळपास कित्येक वर्ष होऊन गेले आणि त्यांनी कोरोना काळ का आणीबाणीचा काळ, अनेक काळ त्यांनी यामध्ये गमावलेले आहे आणि सुटसुटीत अशा फाईला तयार केलेल्या स्वतःच्या खर्चांनी. आणि एक छंद आहे, प्रत्येकाला छंद वेगवेगळा राहतो, कोणाला कशात छंद राहतो, कोणाला कशात छंद. यांनी असा छंद निवडलेला होता की त्यांनी आज जगातल्या म्हणजे महामानवाचा आणि सर्वांच्या याच्यावर एक विश्लेषण करून चांगली तयार अशी फाईल तयार करून ठेवलेली आहे. आणि यांच्या म्हणजे एक खंत अशी आहे की ब्रिटनमध्ये, जर्मनीमध्ये एखाद्या लहानशा विषयावर तिथं PhD होते, मात्र इतक्या चांगल्या आपल्या भारतामध्ये आणि असे अनेक विषयात यांच्यावरही सुद्धा चांगला विषय निवडून त्याच्यावर PhD व्हावी हे त्यांना असं वाटत होतं. मात्र त्यांच्या भावना आपण सहारा समाजाच्या माध्यमातून मांडलेल्या आहे. आणि आज अशा व्यक्तीशी आपण सहारा समाजाच्या माध्यमातून थेट संवाद केला आहे की छंद कसा असतो आणि या छंदामार्फत त्यांनी आज इतक्या म्हणजे नोकरी, शासकीय नोकरी करून, शासकीय नोकरी केल्यावर घरी आल्यावर वेळ देणे आणि त्याच्यातूनही आपल्याला 2-3 तास इतकं मोठं तयार करणे आणि लिखाण करणे आणि आज ह्या लिखाणाला आपण सहारा समाजाच्या माध्यमातून मांडत आहोत. सहारा समाजासाठी निलेश भालेरावसह रुपेश फरकुंडे, अमरावती.